महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री eknatah shinde यांनी महाराष्ट्रातल्या महिलांसाठी सर्वात मोठी घोषणा केली, ती म्हणजे मुख्यमंत्री ladaki bahin yojana. विरोधकांनी लाडकी बहीण योजनेबद्दल भ्रम पसरवण्याचा पुरेपूर प्रयत्न केला. काँग्रेस तर ही योजना बंद पडायला कोर्टात गेली, पण या कोर्टातसुद्धा मुख्यमंत्र्याच्या लाडक्या बहिणी जिंकल्या. निकाल लाडक्या बहिणींच्या बाजूला आला आणि एकूणच विरोधकांना जोरदार चपराक बसली. यानंतर लगेचच महिलांनीच पुढाकार घेऊन दीड कोटी नोंदण्या केल्या आणि विरोधकांचं घमंड मोडून काढलं. महिलांच्या पुढाकाराने आणि महायुतीच्या प्रयत्नांनी ही योजना आज यशस्वी होताना आपण बघतोय. इतकं सगळं होऊनही विरोधक चूप बसेना. विरोधकांनी जोरदार दवंड्या पिटवल्या की ही योजना फसवी आहे, ही योजना म्हणजे विधानसभेचं चॉकलेट आहे, अशा भूलथापा आपल्या प्रत्येक सभेत जनतेसमोर मांडू लागले. पण त्या सभेतील महिला मोठ्या उत्साहाने आनंदाने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरायला गेल्या आणि चौदा ऑगस्टच्या दिवसापासून महाराष्ट्रातील गोरगरीब प्रत्येक महिलेच्या खात्यात तब्बल दोन हप्ते एकदाच जमा झाले. त्यामुळं महाराष्ट्रातल्या मुख्यमंत्र्याच्या साऱ्या बहिणी अत्यंत आनंदात आहे. मुख्यमंत्री eknatah shinde यांनी महाराष्ट्रातल्या महिलांना जो वादा केला तो वादा त्यांनी रक्षाबंधनाच्या अगोदरच पूर्ण केला आणि हे पाहून विरोधक आता बिथरले आहे. विरोधकांना जनतेने तोंडावर पाडलं हे बघून आता विरोधक पलटी मारत आहे. लाडकी बहीण म्हणजे पॉलिटिकल स्टंटबाजी असं म्हणणाऱ्या प्रणिती शिंदे आता योजनेचं श्रेय लाटायला बॅनरबाजीची स्टंटबाजी करत आहे. महाराष्ट्रातल्या सरकारच्या विरोधकांना वाटतंय की जनतेला काहीच कळत नाही. जनतेला कळतं, पण जनता ही सर्व येणाऱ्या विधानसभेला महायुतीला मतदान करून कळवणार आहे. मुख्यमंत्री ladaki bahin yojana ही eknatah shinde सरकारची, पण विरोधात बसलेले काँग्रेसचे धीरज देशमुख तर महिलांना लाडकी बहीण योजनेत पात्र ठरल्याचे अभिनंदनपर मेसेज पाठवून फुकटची चमकोगिरी करत आहे. गमतीत बोलायचं म्हणजे आंधळं दळतंय आणि कुत्रं पीठ खातंय. जनतेला बरोबर माहिती आहे गहू कोणाचे, पीठ कोणाचं आणि आयती भाकर कोण थापतंय. योजना महायुतीची, ती यशस्वी केली सगळ्या माता भगिनींनी, पण तोंडावर पडलेल्या विरोधकांची स्थिती मात्र आता बेगानी शादी में अब्दुल्ला दिवाना सारखी झाली आहे.